मित्रांनो, हा मठ तुम्हाला हेरंब गणपती मंदिरासमोरच अंबरनाथ येथे असल्याचे पाहायला मिळेल. येथे येण्यासाठी अंबरनाथ स्टेशनपासून रिक्षाने किंवा पायी तुम्ही येऊ शकता. गुरुचरणी ठेवितो भाव, आपोआप भेटे देव. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, स्वामी समर्थांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण हे व्हिडिओ सर्व करत आहोत आणि ह्या व्हिडिओमधला हा तिसरा व्हिडिओ आज आपण घेऊन आलो आहोत अंबरनाथ येथील. अंबरनाथ येथील स्वामी समर्थांच्या मठामध्ये आज आहोत आणि अंबरनाथ येथील स्वामी समर्थांच्या मठामधून आज तुम्हाला या मठामधील संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. इकडचा मठ कुठे आहे, कशा प्रकारचा आहे, इकडची प्रसाद कधी असतो, इकडे आरती कधी असते, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या मठामधून पाहायला मिळणार आहे. तर अंबरनाथ येथील स्वामी समर्थांच्या मठात जाऊया आणि स्वामींची माहिती जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हा मठ स्वामी भक्त परमपूज्य अन्या मस्के यांच्या मार्गदर्शनाखाली एक मार्च एकोणीसशे त्र्याऐंशी साली अंबरनाथच्या प्रमुख केंद्राची स्थापना झाली. स्वामींच्या भक्तिप्रसाराचे अविरत कार्य परमपूज्य अण्णांकडून स्वामी स्वतःच करून घेत होते. मागील काही पंचवीस तीस वर्षात स्वामी समर्थ केंद्र व अण्णांकडे येऊन दुःख निवारण करून सुख समाधानाने आयुष्य जगणारे लाखो भाविक आज या स्वामींच्या अंबरनाथ मठात न चुकता हजेरी लावत असतात. या मठाचे संपूर्ण नामकरण स्वामी समर्थ मानव विकास आध्यात्मिक केंद्र अंबरनाथ असे आहे.
स्वामींच्या ह्या केंद्रात नित्य पूजापाठ उपासना होतच असते. या मठात दर गुरुवारी मोठ्या प्रमाणात भक्तांची रांग लागलेली आपणास पाहायला मिळते. अकरा शके एकोणीसशे नऊ दिनांक नऊ मे एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून अंबरनाथच्या स्वामी समर्थ दरबारात वार्षिक उत्सव नियमितपणे पार पाडले जातात. त्यात प्रामुख्याने श्री स्वामी समर्थ जयंती, गुरुपौर्णिमा, कोजागिरी पौर्णिमा, महाशिवरात्री, वर्धापन दिन इत्यादी उत्सव मोठ्या आनंदाने साजरे केले जातात.
जय जय स्वामी सद्गुरुनाथा, ओवाळितो आरती या मदती सन्मती हो अक्कलकोटी रामारी जडता महे स्वामी तुम खुदा हो. जय जय स्वामी सद्गुरुनाथा, ओवाळितो आरती हो महिमा तव चरणांचा गाण्या या मदती सन्मती हो. कार्य सिद्ध करता, सकल दुःख हरता, श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. दाता सकल कार्य सिद्ध करता, सकल दुःख हरता, सकल दुःख हरता, श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. दाता सकल कार्य सिद्ध करता, सकल दुःख हरता, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. दाता सकल कार्य सिद्ध करता, सकल दुःख हरता, श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. दाता सकल कार्य सिद्ध करता, सकल दुःख हरता, श्री स्वामी समर्थ नमो सकल कार्य सिद्ध करता, सकल दुःख हरता, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ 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 Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth. Jai Shri Swami Samarth. Swami Om Swami Om Swami Om Swami Om Om Swami Om. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
तो मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत अंबरनाथ येथील स्वामी समर्थांच्या मठामध्ये आणि या समर्थांच्या मठामध्ये जे इकडचे मठ मठाधीस्ती आहेत, म्हणजे मठ चालवणार आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया आणि जाणून घेऊया या मठाबद्दल अधिक माहिती. नमस्कार मॅडम, नाव काय आपलं?
अस्मिता अस्मिता अरविंद मस्के. हे आता मूर्ती आहे, हे माझे मिस्टर आहेत. यांनी म्हणजे अगोदर घरातच आम्ही करत होतो. आमचे गुरु आले, त्यांनी बघितलं, ते म्हणे बाहेर काढा मंदिर. ब्याऐंशी साली आमचं मंदिर बाहेर काढलं. प्रथम ते मुंबई मा बी एम सीमध्ये जॉब करत होते. मग मिळेल त्या वेळात लोकांचं मार्गदर्शन करायचे, प्रश्नोत्तरं करायचे आणि स्वामींची सेवा करायची, चरित्र वाचन असं सेवा करायची. मग सेवेला जास्त प्राधान्य दिलं त्यांनी. जो येईल कोण, ज्याला काय अडचण असेल त्याच्यावर स्वामींची सेवा उपासना करायला सांगायचे, त्याच्यात लोकांचं भलं व्हायचं. त्यांनी मग एकाला एक एकाला एक असे आमच्याकडे माणसं वाढत गेली. मग तसे वर्षाचे आमचे उत्सव असतात. गुरुपौर्णिमा मोठा असतो, स्वामी जयंती असते एक दिवसाची, स्वामी पुण्यतिथी असतो आठ दिवसाचा सप्ताह. मग एरवी पण छोटे मोठे उत्सव असतातच. महाशिवरात्र, श्रावण महिन्यात संपूर्ण महिनाभर शंकराच्या पिंडीवर रुद्राभिषेक असतो सकाळी आठ ते दहा पर्यंत. भरपूर भा भाविक येतात. आरती सकाळी असते आठला, साडेदहाला, संध्याकाळी साडेसहाला नियमित आरती अगदी त्या वेळेवरच होते.
मग भरपूर भाविक येतात इथे, जप करतात, साधना करतात. काय अडचण असेल तर विचारतात. आता माझी मुलगी करते प्रश्नोत्तर. दत्त जयंतीला पण आमचा सप्ताह असतो आणि स्वामी पुण्यतिथीला आठ आठ दिवसाचा सप्ताह. कोकणात पण आमचे पस्तीस ठिकाणी असे मठ काढलेले आहे त्यांनी.
पस्तीस ठिकाणी मठ आहे.
हां, मग ते शनिवार रविवार जायचे तिकडे, कारण सोमवारी जॉबला जायचं, शनिवारी हाफ डे केला का पुढे जायचे. असे चाळीस ठिकाणी त्यांनी मठ स्थापन केले. तिथे पण दोन तीन ठिकाणी असं आठ आठ दिवसाचा उत्सव करतात, बाकी एक एक दिवसाचा वर्धापन साजरा करतात. मग आम्ही जातो. आमचे सेवेकरी पण भरपूर आहेत.
या मठातर्फे आपण काही सामाजिक उपक्रम राबवतो का?
हां, करतो. आता आदिवासी गावं आहेत, लॉकडाऊनमध्ये मग आम्ही तिथे जेवण नेऊन देणं किंवा थोडंसं आवश्यक सामान असं प्रत्येक कुटुंबाला द्यायचं, साडी वगैरे द्यायची.
हा,
आणि पूरग्रस्त होतात तिथे पण आम्ही साडी चादरी वाटप करतो. रक्तदान शिबिर ठेवतो सप्त्याच्या वेळेला.
धन्यवाद, छान माहिती दिली.
आणि हे बघा, आता आमच्या इथे नारळ वगैरे येतात, आम्ही विकत नाही. दोन तीन महिन्यातून गुरुवारी जेवढे साठतील तेवढा प्रत्येकाला आम्ही नारळ घेऊन जातो. बालसंस्कार केंद्र चालवतो आम्ही, माझी मुलगी चालवते प्रत्येक रविवारी.
छान उपक्रम राबवत आहे. स्वामी समर्थांची कृपा आपल्यावरती अशीच राहो आणि पुढे अशीच सेवा घडो ही स्वामींचरणी प्रार्थना.
धन्यवाद, धन्यवाद. एक एप्रिलला पुण्यतिथी असते अण्णाजींची. त्या दिवशी आम्ही रक्तदान शिबिर आयोजित करतो. टाटाग्रस्त टाटा हॉस्पिटलला पाठवतो, जे कॅन्सरग्रस्त आहे त्यांच्याकडे. साधारण दीडशे लोकांचं मिळतं आम्हाला प्रत्येक वर्षी. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ महाराज गुरु माऊली अण्णा महाराज की जय.
महाराज की जय.
ठीक आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरु माऊली अण्णा महाराज की जय.